अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पिठोरी अमावस्या. अमावस्याच्या दिवशी केले जाणारे उपाय कोणकोणते, तर त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या पिठोरी अमावस्या आहे. श्रावण महिन्याची सांगता उद्या होणार आहे. त्याच्यामुळे ही जी काही अमावस्या आहे ती खूप खास मानली जाते, कारण त्या दिवशी पोळा पण आपण साजरा करत असतो, म्हणजे बैलांचा सण, तर तो सुद्धा साजरा करायचा आहे. मुलांची प्रत्येक आईनं दृष्ट कशी काढायची त्याची माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अमावस्याच्या दिवशी केले जाणारे उपाय, टोटके त्याची माहिती. कारण हे जे आपण करतो प्रत्येक महिन्याला, तर एक महिनाभर आपल्या घराचं संरक्षण होत असतं, घरातल्या व्यक्तींचं पण संरक्षण होत असतं. त्याच्यामुळं प्रत्येक महिन्यातून एकदा हे उपाय आपल्या घरामध्ये झालेच पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्या घराची नजर काढणे, घरातल्या व्यक्तींची नजर काढणे. नजर कशाने काढू शकता? पिवळ्या मोहरीने काढू शकता, नारळाने काढू शकता, मोरपिसाने काढू शकता. नजर काढण्याचे अनेक पर्याय आहेत. फक्त नजर आवर्जून काढली पाहिजे. छोट्याल्या मुलांपासून ते मोठ्याल्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांना नजर लागत असते. त्याच्यामुळे कोणाची आता बघा, मुलं जास्त काही करायला लागले की आपल्या लगेच मुलांना नजर लागते. मोठ्याल्या व्यक्तींची कुठे थोडीफार प्रगती व्हायला लागली की त्यांना पण लगेच नजर लागून जाते. त्याच्यामुळं घरातले छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांची नजर काढायची आहे अमावस्येच्या दिवशी, म्हणजे उद्या. त्याच्यानंतर घराला पण आपल्या नजर लागत असते. एखाद्या व्यक्ती जर आपल्या घरात आला आणि त्याचा दृष्टिकोन चांगला नसला की त्या व्यक्तीची नजर खूप जास्त आपल्या घराला लागत असते. मग घरामध्ये खूप म्हणजे त्या घरामध्ये निगेटिव्हिटी साचते, घरामध्ये किरकिर, वादविवाद हे मग सुरू होतात. त्याच्यामुळे घराची सुद्धा नजर काढायची श्रीफळाने. त्याच्यानंतर घराच्या आसपास पिवळ्या मोहरीवर सेवा करून, पिवळ्या पिवळ्या मोहरीवर वल्गा सुक्त आणि कालभैरव काष्टीची सेवा करून घराच्या चारी बाजूने ती मोहरी आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून घराचं संरक्षण आपल्या घराचं होतं. घराला एक संरक्षक कवच निर्माण होतं. त्याच्यामुळे घराला कोणाची नजर लागत नाही आणि घराचं पण संरक्षण होतं आणि घरातल्या व्यक्तींचं पण संरक्षण होतं. त्याच्यामुळे हे पण तुम्ही उद्या करू शकता. त्याच्यानंतर घरातली निगेटिव्हिटी जाण्यासाठी, घरातली अलक्ष्मी जाण्यासाठी घरामध्ये आपण कर्पूर होम करायचा. कर्पूर होम मग कसा करायचा? त्याला भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यावर लवंगा ठेवू शकता, इलायची ठेवू शकता हिरवी. त्याच्यानंतर पूर्ण आपल्या घरभर टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घराच्या पूर्ण जितके काही रूम आहेत तितक्या घरभर तो धूर पसरायचा आहे. याने पूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते.
अँटीबॅक्टेरियासुद्धा निघून जातात. त्याच्यामुळे कर्पूरचासुद्धा खूप फायदा आहे. कर्पूर होमसुद्धा उद्या तुम्ही आवर्जून करा. आपल्या मेन दरवाजा पण स्वच्छ पुसून घ्यायचा. आपल्या दरवाजावर हळदीचं लेपन करायचं. या दरवाजातून आपल्या घरामध्ये लक्ष्मी पण येते, अलक्ष्मी पण येते, निगेटिव्हिटी पण येते, नकारात्मकता पण येते. त्याच्यामुळं त्या दरवाजा स्वच्छ असेल, त्याच्या हळदीचं लेपन केले असेल तर त्या घरामध्ये कोणतीच वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे हळदीचं लेपन आवर्जून करा. लक्ष्मी आकर्षित आपल्या घरामध्ये होत असते हळदीच्या लेपनाने. त्याच्यानंतर देवघर स्वच्छ करायचं, देवांना स्वच्छ करायचं. त्याच्यानंतर घर स्वच्छ करायचं, घरातली जे काही जाळी जमट आहे ती काढायची, साफसफाई घराची करायची. त्याच्यानंतर घरामध्ये फाटके कपडे काही असतील तर ते टाकून द्या, तुटलेले फुटलेले भांडे असतील ते टाकून द्या. याने काय होतं की कर्जबाजारीचे हे लक्षण आहेत. आपल्यावर कर्ज होतं, लोकांचं देणं होतं, म्हणजे लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. त्याच्यामुळं आपल्या सोबत अशा काही गोष्टी घडतात. त्याच्यामुळे ह्या वस्तू खूप जास्त घरामध्ये निगेटिव्हिटी आणत असतात. त्याच्यामुळे ह्या वस्तू ठेवायच्याच नाही आहे. तुम्हाला ठेवायच्या असतील तर रिपेअर करा आणि परत यूजमध्ये आणा. फक्त त्या खराब वस्तू घरामध्ये तशाच पडू देऊ नका. बऱ्याचशा घरामध्ये असतं की एखादी रूम अशी असते की स्टोर रूम आपण त्याला करतो आणि त्या घरामध्ये मग त्या रूममध्ये असा पसारा जातो की ते आपण काही वापरत नाही की त्या रूमात टाकतो, काही यूज नाही यामध्ये आलं की त्या लगेच त्या रूमात टाकतो. मग टाकता टाकता खूप जास्त सामान तिथे होऊन जातं आणि मग त्या रूममध्ये म्हणजे घराचा जो काही ते कोपरा असतो त्या घरामध्ये इतकी निगेटिव्हिटी मग पसरते की त्याचं विचारताच सोय नाही. त्याच्यामुळं अगोदरच आपण यूजमध्ये आणायच्या त्या वस्तू रिपेअर करून आणि नाहीच जर वापरायच्या तर मग त्या टाकून द्यायच्या. त्याच्यानंतर आंघोळ करते वेळेस अमावस्येच्या दिवशी कधी आंघोळ करते वेळेस पंचगव्यांनी स्नान करून आंघोळ करायची. पंचगव्य म्हणजे काय तर बघा, गाईच्या 5 द्रव्यापासून हे बनलेलं राहतं. काय गाईचं शेण राहतं, गाईचं गोमूत्र, गाईचं दूध, तूप, दही ह्या वस्तूपासून ते बनवलेलं राहतं आणि अतिशय प्रभावी हे असतं. आपल्या त्वचेचे काही आपल्याला विकार असते ते सुद्धा याने निघून जातात. तर केंद्रामार्फत तुम्हाला ते कुठेही इझिली मिळून जातं. ते अंगाला लावून आंघोळ करायची. घरात म्हणजे चिडचिड व्यक्ती करत असेल तर त्यानेसुद्धा हे लावलं ना त्याचं मन स्थिर होतं, चिडचिडपणा त्याचा कमी होतो. तर आवर्जून हे आंघोळीला <clears throat> प्रत्येक अमावस्याला लावायचं, प्रत्येक शनिवारी लावायचं, प्रत्येक पौर्णिमेला लावायचं. आणि घरात एखादा आजारी व्यक्ती असेल, खूप जास्त आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीला रोज त्याने आंघोळ करायला लावायची, खूप फरक पडतो याने. तर सर्व महिलांनी आवर्जून हे उपाय घरामध्ये करा, खूप फरक पडतो आपल्या घरामध्ये हे उपायाने. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.